हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? मजेत आहात ना? मी विशाखा तुमचे V3R life चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होतीच बल्लाळेश्वर बाप्पाचरणी प्रार्थना. आणि आज ना खूप शांत शांत वाटते मला, कारण 2-3 दिवस मी खूप मिस केलं सगळ्यांना. सगळे घरात होते तर एकदम घर असं भरल्यासारखं होतं मला. म्हणजे मला एवढं प्रॉपर त्यांच्याशी बोलायला एवढा टाईम नाही भेटला, कारण कसं आहे, आपल्याकडे कोण आलं की त्यांची उठबस, त्यांना काय हवं आहे नको आहे बघण्यातच आपला वेळ जातो. तरी पण आम्ही रात्रीचे खूप वेळ गप्पा मारले. आणि कसं आहे ना, माहेरची ओढ ही वेगळीच असते, बरोबर ना? प्रत्येक मुलीला हे वाटत असतं की आपल्या माहेरची माणसं थांबावी थोडे आपल्याजवळ किंवा आपण तिकडं जावं. पण कसं आहे, घरातल्या जबाबदाऱ्या पण खूप असतात आपल्यावर, कारण आपली मुलं आता मोठी होत असतात, त्यांचे स्कूल, त्यांचं रुटीन सगळ्यामध्येच आपला वेळ जात असतो. तर त्याच्यामुळे मग मी स्वतःला सावरलं. म्हणजे मला मी जेव्हा त्यांना बाय करत होती तेव्हाच मला खूप मन भरून आलेलं. थोडा वेळ मी व्हिडिओ काही तेव्हा शूट केली नाही, कारण प्रत्येक वेळेस असं नाही करून जमत. आणि कोण जात असेल ना तर त्यांना हसूनच पाठवायचं असतं, कारण ते प्रवासाला जात असतात. त्याच्यामुळे मी खूप कंट्रोल केलं तेव्हा. पण ते गेल्यानंतर 2-3 दिवस मला खूप कठीण गेले, खूप जास्त आठवण येत होती. तर असं सगळं होतं. आणि आता 2 दिवसानंतर मी व्हिडिओ स्टार्ट केलेली आहे, कारण वीरा विहान पण आता स्कूलला गेले 8:30 वाजता आणि आता 9:15 झालेत. तर पटकन ना मी आता घरातलं सगळं आवरून घेते, देवपूजा वगैरे व्हायची आहे, थोडं क्लिनिंग करून ते सगळं करून त्याच्यानंतर नाश्त्याचं बघायचं. म्हणजे भाकरी झाल्या सकाळीच, कारण वीरा विहानला भाकरी आणि पोळा दिला आहे. आणि वीराला आज मॅगी हवी होती, कारण ती खूप हट्ट करत होती. मी शक्यतो नाही देत मॅगी वगैरे त्यांना, पण तिच्या दादाला पुलाव भात दिला, त्याला पनीर टाकून हवा होता, तर त्याला पुलाव भात दिला, तर ती बोलते की मला मॅगी हवी, तर तिला मॅगी दिली. आणि एक डबा तिचा भरतच होती, तर तेवढ्यात ते बोलले की मुलांवर बळजबरी करू नको, ते जे खातात ना तेच खाऊ दे, कारण तिला 2 डबे दिले ना तर ती दोन्ही डबे रिटर्न आणते, त्याच्यामुळे तिला एकच डबा दिला. तर चला पटकन आता दिवसाची सुरुवात तर झालेली आहे आणि आज शुक्रवार आहे, तर काहीतरी नॉनव्हेजच असणार आहे, कारण आमच्या इकडे ह्या बाजूला कोकण स्टार्ट होतो, तर त्याच्यामुळे मग इकडे ना मच्छी वगैरे खूप भेटते, परत मळ्याचे मासे वगैरे ते प्रकार खूप भेटतात. तर त्याच्यामुळे आता बघू हे नाश्त्याला काय आणतात.
हे आले पण ह्यांनी काय मच्छी वगैरे आणली नाही. मला बोलले की अंड्याचा पोळा वगैरे तळ, तर तेच आता एक वेळ तळत ठेवलं आहे आणि चहा वगैरे करून घेते, कारण येऊन बसलेत. मला बोलले पूजा मीच करतो, तर पूजा आता झाली आणि मी तुम्हाला ते दाखवलं आहे की पूजा रोजच्या रोज होत असते, कधी मी करते कधी ते करतात, त्याच्यामुळे पटकन होऊन जातं. तर चला पटकन आता नाश्ता करून घेतो आणि त्याच्यानंतर परत जेवणाची पण तयारी करायची. नाश्त्यासाठी बनवलं आहे पोळा अंड्याचा, म्हणजे कांदा टोमॅटो वगैरे आपण टाकून करतो ना तो. एकीकडे चहा ठेवला आणि नाचणीच्या भाकरी आहेत, सकाळीच केल्या मी, त्याच्यामुळे आता ते देते पटकन. हे घ्या. नाश्ता वगैरे झाला आमचा आणि आता मी ना कपड्यांच्या घड्या वगैरे घालून घेते. आणि हा टायमिंगच आहे माझा 11च्या दरम्यान मी हे करते, कारण मावशी येतात, त्यांची पण कामं सगळी असतात, त्या एकीकडे ते करतात. आणि ह्यांना म्हटलं का Chicken आणता का मच्छी आणता, तर बोलतात नाही, बरेच दिवस विहानला Chicken नाही आणला, म्हणजे मध्ये लॉलीपॉप केलेले, पण त्याला चिकनचा रस्सा वगैरे खूप आवडतो, सुका केला तरी त्याला चालतो, पण Chicken हवा असतो. आणि ह्यांचं कसं आहे, ह्यांना Chicken जमत नाही, ह्यांना त्रास होतो Chicken खाल्ल्यावर. मग ते बोलले की जाऊ दे मुलांसाठी, कारण विरावी आणि दोघांनाही आवडतं, मग त्याच्यामुळे Chicken आणणार आहेत. तर वाटण वगैरे सगळं काढून घेतलं मी आणि एकीकडे आमच्या गप्पा पण सुरू होत्या दोघांच्या, ते पण बराच वेळ घरात होते आणि आता गेलेत ते कामावर. तर म्हटलं माझं मी आता सगळं हे करून घेते. आणि कसं असतं ना, घरात मावशी आहेत कामाला, पण आधी नव्हत्या. विरा झाल्यापासून मी ठेवलं, म्हणजे जशी विरा झाली त्यावेळेसच ठेवलं त्यांना. म्हणजे 2-3 मावश्या झाल्यात बदलून, कारण कसं प्रत्येकाची कामं असतात, त्यांना कुठे ना कुठं गावाला वगैरे जायला लागतं, तिकडं जात असतात त्या. परत चेंज करावेच लागतात. इमर्जन्सीमध्ये कधी कोणाचं काय अडलं जाईल ते आपण सांगू शकत नाही. आणि जेव्हा माझा शॉप होता, मी सगळं करत होते, तेव्हासुद्धा मी 10:30-11पर्यंत सगळं घरातलं करून, अगदी जेवणासकट सगळं करून जात होते. पण आता शक्य नाही आहे, कारण हे बोलत आहेत की थोडंसं तुला रिलॅक्स टाईम भेटेल, मुलांचा अभ्यास घ्यायला वेळ भेटेल, परत घरातलं थोडंफार क्लिनिंग वगैरे करायला, जिथल्या तिथं सगळं ठेवायला वेळ भेटावा, त्यासाठी त्यांनी सांगितलं कंटिन्यू ठेव. कारण मी जशी डिलिव्हरी झाली, विरा झाली, त्यानंतर आम्ही इकडं आलो, तेव्हापासून लगेच आम्ही मावशींना ठेवलं आणि त्या मावशी जवळजवळ 1.5 वर्ष माझ्या इथं काम करत होत्या, त्याच्यामुळे एक ट्रस्ट झालेलं.
तर त्याच्यानंतर परत 2 चेंज झाल्या आणि असंच सगळं होतं. पण प्रेग्नन्सीमध्ये पण मी कोणाला ठेवलं नव्हतं, मी स्वतःच सगळं करत होती. कारण आपली जेवढी हालचाल असेल ना त्यामुळे आपल्यालाच फायदा असतो नॉर्मल डिलिव्हरी होण्यासाठी. तर ह्या बेसिक गोष्टी मी तुम्हाला सांगितल्या, कारण बऱ्याच जणांचं असं मत होतं की घरात कामाला बाई आहे, हिला काय कामं असतं, पण कामं भरपूर असतात. कारण 2 मुलांचा अभ्यास, घरातलं थोडंसं त्यांच्या पण बिझनेसकडे लक्ष द्यायला वेळ भेटतो, परत स्वतःसाठी पण वेळ भेटतो, सगळ्याच गोष्टी असतात. आणि आपण थोडं थोडं करता करताना दिवस असाच संपून जातो आपल्या कामांमध्येच, कारण त्या स्पीडनी काम नाही होत, पण हे बाकीचं स्पीड वाढवावंच लागतं, त्याच्यामुळे मी ठेवलं आहे. आणि बरेच दिवस झाले मला ना तुमच्यासोबत शेअर करायचं होतं, म्हणजे डिस्कस करायचं होतं एका विषयावर, कारण तुम्ही सगळे माझी फॅमिली आहात. मी सगळ्या गोष्टी तुमच्यासोबत शेअर करते, Daily vlogs, कुठं आम्ही फिरत असू, घरात कुठली रेसिपी बनवत असू दे मी, नाहीतर मग माझ्या फॅमिली बद्दल, म्हणजे आता जे जे येतात ते सगळे तुम्हाला माहितीचे झालेत, जे Daily vlogs बघत असतील त्यांना तर माहितीच असतील. तर मला आपल्या ह्या यूट्यूब फॅमिलीला एक रिक्वेस्ट करायची आहे की प्लीज मला सपोर्ट करा, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा सगळ्यांपर्यंत. हां, Daily vlogs तुम्हाला बघायला नसतील आवडत, पण काही नाईलाज आहे, कारण कसं आहे, स्त्री घरात असते आणि तिला घरातल्या कामांमध्ये सुद्धा सगळा वेळ जात असतो, त्याच्यामुळे Daily vlogs येत असतात. कधी कधी गॅप होतो, कधी कधी उशीर होतो व्हिडिओ यायला, पण नक्कीच मी तुमच्यापर्यंत पोहोचायचा प्रयत्न करत असते. तर मला तुमच्या सपोर्टची गरज आहे, हेच बोलायचं आहे मला, कारण आता आपले 543 व्हिडिओ झाले आहेत आपल्या ह्या चॅनलला आणि त्यातले 312 ब्लॉग्स आहेत आणि जवळजवळ 200 ते 250 शॉर्ट्स आहेत, म्हणजे रील्स असतात. तर ते तुम्हाला आवडतात की नाही हे माझ्यापर्यंत पोहोचणं खूप गरजेचं आहे माझ्यासाठी, आणि ते पोहोचणार तर तुमच्या कमेंटद्वारे. निगेटिव्ह कमेंट आल्या तरी चालेल, पॉझिटिव्ह आल्या तरी चालेल, पण तुमच्या कमेंट आल्या ना तर एक मोटिवेशन भेटतं, काम करायला एक एनर्जी भेटते. आणि जर तुम्हाला आवडत असेल ना तर प्लीज लाईक करा. म्हणजे जेव्हा तुम्ही व्लॉग बघत असाल तर त्याच्या खालती ना तुम्हाला एक थंब दिसतो, तर त्याच्यावर क्लिक करायचं. ब्ल्यू क्लिक झाला की तुमचे लाईक्स माझ्यापर्यंत पोहोचतात. आणि जर तुम्हाला कनेक्टेड राहायचं असेल तर नक्कीच कमेंट करा की हे दाखव ते दाखव, असं जरी तुम्ही म्हटलं ना एखादी रेसिपी किंवा डेली रुटीनच्या बाबतीत, विराविहांच्या बाबतीत जर तुम्हाला थोडंफार काय इन्फो हवी असेल तर तुम्ही नक्कीच ते विचारू शकता. जे मी शेअर करू शकते ते नक्कीच तुमच्यासोबत शेअर करेल, पण ते विचारा, त्यानेच कसं कनेक्टेड राहू आपण आणि ही आपली फॅमिली पण ग्रो होईल त्याने छान. आणि तुम्ही जास्तीत जास्त शेअर केले ना तर तेवढेच आपले फॅमिली मेंबर वाढतील. आणि दुसरी गोष्ट म्हणजे बरेच ओळखीचे असतात आपल्या आजूबाजूला, सगळेच आपल्या चांगल्या कॉन्टॅक्टमध्ये असतात, तरी पण सगळे बघतात नाही बघतात ते मला नाही माहिती, कारण व्ह्यूज हल्ली कमी झालेत. ठीक आहे, I accept it. जे बाप्पाला द्यायचं असतो तेवढाच तो देणार, आपण काही जास्त मागू शकत नाही त्याच्याकडे. पण नक्कीच प्रार्थना तर करू शकतो की मी जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचावी. तर ते सगळं तुमच्या हातात आहे, तुम्ही करा. आणि ज्यांनी कोणी सबस्क्राईब केलं असेल ना तर बेल आयकॉनवर नक्की क्लिक करा. वरती एक घंटीचा असा बटन असतो साईडलाच, जिथं सबस्क्राईब लिहिलेला असतो त्याच्या साईडलाच असतो, जेणेकरून तुम्हाला कसं नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन भेटतील आणि जेव्हा जेव्हा मी व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा लगेच तुम्हाला बघायला भेटेल. आणि अजून एक, मी 10:30 वाजता Daily vlogs टाकणार आहे, मॅक्झिमम 10:30 ते 11. कधीतरीच जर उशीर झालाच तर त्याचं पण तुम्हाला नोटिफिकेशन भेटण्यासाठी तुम्ही बेल आयकॉनवर क्लिक करा. कारण माझा प्रयत्न असणार आहे की मी टायमाला पंक्च्युएट राहावं, म्हणजे टाईम धरून त्या टायमाशी निगडीत राहून तुमच्यापर्यंत व्लॉग्स येतील. पण कधी कधी जर माझ्याकडून चूक झालीच, म्हणजे पुढे मागे झाला व्हिडिओ यायला, तर प्लीज समजून घ्या आणि असाच सपोर्ट करा, एवढंच मला सांगायचं आहे. आणि ही तुमची विशाखा तुमच्यापर्यंत नेहमीच नवीन ब्लॉग घेऊन येत राहील, तर तिला सपोर्ट करा, सजेस्ट करा काय तुम्हाला बघायचं. पालीच्या जवळपासचाही एरिया तुम्हाला बघायचा असेल, जर तुम्हाला थोडाफार काय विचारायचं असेल तर ते सुद्धा तुम्ही विचारू शकता. मला शक्य झालं तर नक्कीच मी सगळ्या प्रश्नांची उत्तरं देईन. तर हेच तुम्हाला सांगायचं होतं. तर चला आता पटकन मी ही कामं करून घेते आणि त्याच्यानंतर ते पण येतील, कारण आता विरायच्यात मला घरातलं पण सगळं आवरायचं आहे. चिकनला ना हळद आणि मीठ लावून ठेवलं आहे. 1 किलो Chicken आहे हा, आणि जवळजवळ 15 मिनटं छान मॅरिनेट करून घेते याला. Chicken आणत असताना 1 वाजलं जवळजवळ, त्याच्यामुळे मग आता 15 मिनटं बाजूला होते. थोडं आता विरा येईल, थोडी घाई होईल, पण ठीक आहे, चालायचंच. कधी कधी असं काम असलं ना की त्यांना उशीर होतो. आणि मला पण ना मावशी असतात, त्याच्यामुळे ह्या टायमात बाहेर पण जाता येत नाही का आणायला. ते आणतील तेव्हाच, नाही तर मग संध्याकाळी कधीतरी मला जेव्हा निवांत वेळ असतो तेव्हा मी नक्कीच आणते. पण आता चला, विरा आल्यानंतरच थोडं थोडं आता होईल जेवण वगैरे. म्हणजे बाकीचं ऑलमोस्ट सगळं झालं आहे, भात पण मी करून घेतलं आणि भाकरी सकाळीच झाल्या, त्याच्यामुळे ते सगळं आहे. एक येडं कांदा वगैरे सगळं कापून ठेवलं आहे, फक्त आता चिकनच व्हायचं आहे. मॅडम आलेले आहेत. काय ग?
मम्मी, आज सांगितलं, आज गाणं बोलायचं होतं मला, तू कपडे नाही घातले दुसरे, हे ना कसे घातले?
हां, अकबरचे कपडे नव्हते आपल्याकडे, मला माहिती आहे अकबर बिरबलची स्टोरी.
मग जीन्स घालायचे.
चाललं असतं मग एवढी भडकून कशाला बोलते, हळू बोल.
हो.
कोण कोण घालून आलेला अकबरचे कपडे?
सगळे घातले होते. एक जीन्स, एक एक पोराने जीन्स घातली.
Okay okay, next time done. दरवाजा लावून घ्या, जा जा. Be a good girl. हे बघ Chicken करते मी, तुला आवडतं ना? बॉटल ठेवा जागच्या जागी. चला कपडे काढा, चेंज करा, चला सगळं ठेवा. कुठं ठेवतात बॉटल? कुठं कुठं?
पाणी फेकून द्यायचं मग ठेवायचं.
पाणी फेकून द्यायचं मग ठेवायचं का? पण कुठं कुठं टाकायचं?
तिथं.
ओके, बॅग काढा जा आधी. बॅग कुठं ठेवायची? विरा Chicken व्हायचंय, करपायचंय सगळं. घालायला गेली आणि विरा आली. त्याच्यामुळे आता खूपच घाई झाली, पटकन करते. विरा बघा सगळं स्वतः स्वतः सगळं ठेवते. अजून दुसरं काय काढायचं? बॅग कुठं ठेवायची?
डबा.
दाखव तुझी बॅगची जागा. टिफिन काढते. ओके, पूर्ण फिनिश केलं, व्हेरी गुड. आवडीचं दिलं फिनिशच करणार ना विरा, नेहमी नेहमी ते भेटणार नाही हा घाण.
नाही मम्मी, नाही घालणार.
मॅगी न्यायची नसते. मॅडम आल्या, त्यांचे कपडे वगैरे चेंज केले आणि आता खेळणी काढतायत.
हे बघा, ये वतन आदय तू
स्कूलमध्ये शिकवलं हे? काय शिकवलं?
ये वतन बनन येते आदय तू मैं जाना
सॉन्ग. असं नाही बोलायचं हे बा, असं बोलायचं. माझ्यासोबत बोल.
पाने
ए वतन वतन मेरे आबाद रहे तू.
आदय
बोल.
मैं जपाने उन
मैं जहाँ रहूँ वहाँ पे याद रहे तू, ए वतन. बोल.
अरे ये वतन,
मेरे वतन, ए वतन मेरे वतन. मस्त ना? आता तू बोल.
ये वतन बनन बनानी आदय तू ये तू
आबाद रहे तू मे. बोल.
ये वतन बनन बन आदि आदय तू मैं जाना नंद आदय तू.
हे कुठली लँग्वेज आहे? ठीक आहे, छान बोलली. अजून प्रॅक्टिस केली नाही येईल. स्कूलमध्ये शिकवतात ना हे. आणि Chicken अजून झाला नाही तर विराला भूक लागली तर बोलते मला चिप्स पाहिजेत. आणि तेजू काकाने दिलेला हा गिफ्ट पाहिजे तिला. थांब मी स्टॅपलर काढून देते. तर हे खेळत बसेल त्याच्यासोबत. विरा काय काय आहे? वाव, फ्रीज मस्त आहे ना?
हे बघा, हे बघ
मस्त आहे ना एकदम. आणि सोफ्यावरचं ना कवर काढलेत मी धुवाला.
मम्मा, हे बघ नाही तू नाही.
लावते मी ते, लावते थांब. सोफ्यावरचे कवर ना मी आजच क्लीन करायला काढलेत आणि ना थोडं मोकळा ठेवलं आहे सोफा, कारण हे सारखी काय नाही ना काही सांडवत असतात. मग थोड्या वेळाने जेवण वगैरे झाल्यानंतर कवर टाकेन मी याच्यावर. वीरा काय आहे तुझं छोटूसं किचन ना? फ्रीज आहे बघा, त्याला असं डोअर आहे, असे ओपन होतात दोन्ही, खालना पण ओपन होतो.
हा टॅमॅटो आहे, टॅमॅटो आहे मम्मा, टॅमॅटो आहे, हा टॅमॅटो आहे मम्मा.
मस्त.
काय फ्रूट्स आहेत ना, टॉमॅटो.
टॅमॅटो आहे.
ओके. आणि इथे आहे ओव्हन मध्ये चित्र आहे पिझ्झाचं, म्हणजे ओव्हनच आहे. आणि हे ॲक्वागार्ड ना वीरा, पाण्याचं. आणि वीरा चालले फ्रूट्स आणायला
फ्रूट आणले
बास्केट घेऊन. फिर वीराचा छोटूसा बास्केट. ओके, कुठं चाललेस?
शॉपिंग करायला.
ओके, आले तू शॉपिंग करून?
ना.
ओके, फ्रूट्स आणायला गेले आहे का तुम्ही? Fruits and vegetable. Okay.
Mamma, हे दोनच राहत आहेत.
हां, कुठं राहत आहेत?
या फ्रीजमध्ये दोनच राहत आहेत.
ओके, तुला आधीच माहिती का दोन राहतील? ठेव आणि भाजी करा नंतर त्यांची.
कशाला?
टॉमॅटो घे भाजीमध्ये. Chicken मस्तपैकी झालेलं आहे आणि तरीवा किती छान आले एकदम. आता ह्याच्यावर टाकते कोथिंबीर. आणि 2 वाजले आज जेवण व्हायला. जेवण झालेलं आहे आता. बघा मस्तपैकी नाचणीच्या भाकरी आहेत, इकडं आहे Chicken, एकदम मस्त झालं आहे. आणि हात भाजला माझा, वीराला Chicken देत होती ना तर हातावरच आला रस्सा, तर त्याला लावले साय, तर ते आता दाखवताना थोडं स्प्रेड होते. आणि इथे आहे गरमागरम भात आणि नेहमीप्रमाणेच आपला सफेद कांदा तो लागतोच खाताना. तर चला मी आता पटकन वीराला भरून घेते, आम्ही पण जेवून घेऊ आता.
कलर ग्रीन कलर नाही आहे.
वीरा उठले आणि आता बसले कलर करत आणि तिचा मूड झालाय अभ्यास न करायचा, कलरिंग करायचे फक्त.
मम्मा, ग्रीन नाही आहे, ग्रीन. मम्मा, ग्रीन नाही.
आहे बघ त्यात ग्रीन कलर, शोध.
हा, थांब, अजून मी करत नाही आहे.
हां मग कर. बोलते ABCD मला लिहायची नाही, मी कलर करते.
मी ते याला करते अजून.
मॅडम झोपल्या ना की लवकर उठायला मागत नाही. 6 वाजवले तिने उठताना आणि आता बोलते की मला स्टडी करायची. तिला बोलले ABCD काढ, तर बोलते नाही मला ड्रॉइंग करायची आहे. म्हटलं ठीक आहे, तुझा मूड असेल ना तसंच कर. तर आता तिने दिव्याकीने तिला ड्रॉइंग बुक आणि कलर्स दिले. तिने मगाशीच फोन आलेला की वहिनी ती गाडी मी दिली तिला आणि हे पण होता त्याच्यातच, ह्याच्यावर पण नाव नव्हतं पण ते एकत्रच होता.
ही बार्बीची आहे, ही बार्बीची.
त्याच्यामुळे मग हिला म्हटलं 2 अशा बुक्स होत्या आणि एक रंगीलाचे कलर आणि हे
दे ना.
खडू कलर आहे त्याच्यात. तर ते आता विराला सांगते थोडंसं कलर करत बस आणि त्यानंतर ना मी तिचं जरा ABCD पण तिला शिकवून घेईन. दिव्या तिला thanks बोल.
Thanks आधी वेग पण तिला कधी वेगाती.
ओके. आणि मी विरालना आता अंडा तळून देते. चपात्या केल्या मी, ती झोपलेली ना तेव्हाच करून घेतल्या. आणि ही झोपलेली असते ना की बरीच कामं करायला मला बरं पडतं. आणि उठली की मग परत तिला लगेच फ्रेश करून लागतं. आणि विहान आहे ना तो 4 वाजता येतो, पण आज दुपारी आलाच नाही. खूप पाऊस पडत होता त्याच्यामुळे मग तो घरीच थांबला, तिकडेच काकीच्या इथं जेवला आणि 5 वाजता गेलाय क्लासला. अजून काय आला नाही, आता येईल थोड्या वेळात. मग हिचा आधी अभ्यास घेते, मग त्याच्यानंतर त्याचा अभ्यास घेईन. आणि पाऊस एवढा पडतोय ना, 2-3 दिवस झाले खूप पाऊस आहे. 4-4:30ला विचार करतो की करिश्माकडे जाईन, ईशानला थोडा वेळ घेईन, कारण आई पप्पा पण आत्यांकडे गेले.
मम्मा, त्या घरी जायचं.
हो हो, थोड्याने जाऊ. आई पप्पा पण आत्यांकडे गेलेत ना, त्याच्यामुळे मग पप्पा जाताना सांगून गेलेले वीराला कंटाळा येईल तर तू थोडा वेळ जा तिकडे. पण ना पावसामुळे शक्यच होत नाही आहे जायला. आज पण जाणार होती, वीराला बोललेली पण आल्या आल्या की आपण जाऊ ईशानला भेटू मस्तपैकी खेळ त्याच्याबरोबर. पण एवढा धोधो पाऊस पडत असेल ना तर माझी जायचीच इच्छा होत नाही, कारण पूर्ण भिजायला होईल इतका जोरजोरात पाऊस होता. मग त्याच्यामुळे आजचं कॅन्सल केलं. उद्या नक्की आपण ट्राय करू वीरा. हां, भले नाही संध्याकाळी जमलं ना तरी थोडा वेळ काढून नक्कीच जाईन, कारण तिचा खूप मूड असतो इशूसोबत खेळायचा.
मम्मा, मम्मा, पण जाऊ ना त्या घरी.
ओके, जाऊ थोड्याने. ओके, तर चला हिला पण मी आता खायला देते. आणि काय नाही, थोडंसं जेवण बनवायचं आहे. ते बोलले मी काहीतरी आणतो मला मच्छी वगैरे, कारण त्यांना Chicken जमत नाही. मी सकाळीच म्हणाले तुम्हाला की Chicken खाल्ल्यावर त्यांना त्रास होतो, त्याच्यामुळे मग ते बोलले माझ्यापुरता कर. मग आता फक्त Chicken काहीतरी ते मच्छी आणतील तळायला, तेवढंच व्हायचं आहे आणि भात घालायचं आहे. कारण चपात्या तर झाल्या ऑलमोस्ट, सगळी कामं झालेत. आणि विहान आल्यानंतर परत त्याचा अभ्यास पण घ्यायचा, त्याच्यामुळे मला थोडंसं रिलॅक्स राहायचं होतं. थोडं फ्री टाईम भेटलं की मुलांचा पण अभ्यास घेता येतो. आणि ह्यांच्या बुक्सला ना आत्ता थोडेसे वीराचे बुक्स वगैरे भेटलेत, तर त्यांना पण कवर घालायचे, तर ते पण काम आहे. तर असा होता आजचा व्लॉग आणि तुम्हाला कसं वाटलं हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. आपण भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. वीरा से बाय बाय तर कर, एकदा कर ना बाय बाय बाय.
कशाला करू मी?
आज मूड नाही मॅडमचा, कशाला करू मी. ठीक आहे, बाय बाय.